नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज बघत आहे काठेवाडी शेळ्या. ह्या शेळ्या आपण बघू शकता. ह्या शेळ्या आहे रामेश्वर भाऊ धनगर यांनी खरेदी केलेल्या आणि ह्या शेळ्या तुम्हाला उद्या म्हणजेच शनिवारी चाळीसगावमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ह्या शेळ्या त्यांच्या गोठ्यावरती उद्या सकाळीच आपणास बघण्यास मिळणार आहे. आपण शेळ्यांचं माप बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या आणि फुल क्वांटिटी अशा शेळ्या आहे. आपण हे बघू शकता माप, शेळ्यांचं माप हे एक नंबर असं माप आहे मित्रांनो. ह्या शेळ्यांमध्ये आपणास 8 शेळ्या ह्या गाभणी पाहायला भेटणार आहे. ह्या त्यांच्या गोठ्यावर गेल्याच्या नंतर आपल्याला बघणारच आहे. 8 शेळ्या ह्या गाभणी शेळ्या आहे आणि 2 शेळ्या ह्या जनलेल्या शेळ्या आहे. 2 बोकड. आपण शेळ्यांची क्वालिटी बघूच शकतात. रामेश्वर भाऊ हे एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आणत असतात. ह्या शेळ्या चाळीसगाव बाजार येथे पण पाहायला मिळणार आहे आणि त्यांच्या गोठ्यावरचा पत्ता आहे विजयसिंग राजपूत नगर, पाटणा देवी रोड, चाळीसगाव येथे त्यांच्या गोठ्यावर ह्या सकाळी शेळ्या उतरणार आहे. ठीक सकाळी 9 वाजता ही गाडी येणार आहे मित्रांनो. तरी एक नंबर क्वालिटीच्या जर शेळ्या कोणाला घ्यायच्या असेल तर आपण रामेश्वर भाऊ धनगर यांना कॉन्टॅक्ट त्यांचा आपण डिस्प्लेवरती दिलेलाच आहे, आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्यांचे माप आपण बघू शकता आणि पूर्ण काठेवाडी एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या ह्या असतात आणि यांच्याकडे 12ही महिने शेळ्या मिळत असतात मित्रांनो. पूर्ण काठेवाडी, उस्मानाबादी, गावरान, राजस्थानी पूर्ण जातीच्या शेळ्या यांच्याकडे अवेलेबल असतात. आणि हे जर कुणाला पिलं किंवा बोकड जर लागत असेल ते सुद्धा ते अवेलेबल करून आपल्याला देत असतात. शेळ्या बघू शकता आपण, पूर्ण काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो आणि एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे. शेळ्यांचं माप पण एक मोठ्या मापाच्या शेळ्या आहे आणि ह्यामध्ये काही गाभणी शेळ्या आहे, काही जनलेल्या शेळ्या आहे आणि बोकडसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. बोकड आहे, खूप मोठ्या मापाचे बोकड आहे आणि शेळ्यासुद्धा मोठ्या मापाच्या आहे मित्रांनो. ही गाडी त्यांच्याकडे उद्या सकाळी 9 वाजता येणार आहे मित्रांनो.
बघू शकता आपण आता ह्या गाडीमध्ये ह्या शेळ्या आलेल्या आहे आणि हीच गाडी भरल्याच्या नंतर आता तिथे रामेश्वर भाऊ चाळीसगाव यांच्याकडे उद्या म्हणजेच 2 ऑगस्ट सकाळी 9 वाजता गाडीचं आगमन होणार आहे मित्रांनो. तरी कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल किंवा नवीन जर कुणी असेल तर त्यांना ते मार्गदर्शनसुद्धा करतात. शेळ्यांची क्वालिटी ही एक नंबर असते आणि जर कुणाला नवीन चालू करणार असेल तर त्यांना मार्गदर्शनसुद्धा रामेश्वर भाऊ हे करत असतात मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ पाहून आल्याच
काय?
शेळ्यांचं माप खूप मोठं आहे मित्रांनो आणि एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या ह्या रामेश्वर भाऊ हे ठेवत असतात. त्यांच्या शेळ्या ह्या चाळीसगाव बाजारमध्ये सुद्धा असतात मित्रांनो आणि हा बाजार दर शनिवारी भरत असतो मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या ह्या आपणास रामेश्वर भाऊ यांच्याकडे मिळत असतात. नवीन कोणी जर चालू करायचं असेल तर त्यांनासुद्धा ते मार्गदर्शन करतात आणि योग्य ते सांगत असतात मित्रांनो. जर आपला व्हिडिओ पाहून जर कोणी आला तर त्यांना स्पेशल डिस्काउंटसुद्धा हे देणार आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची शेळ्या ह्या रामेश्वर भाऊ यांच्याकडे आहे. आपण नक्कीच त्यांच्या गोठ्याला भेट द्या मित्रांनो. धन्यवाद. त्यांचा मोबाईल नंबर आपण डिस्प्लेवर दिला आहे. त्यांना.